मोर्शी शहरातील शिवाजीनगर येथे दिवाणपेटीमध्ये आढळला मायलेकाचा कुजलेला मृतदेह. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मोर्शी शहरातील शिवाजीनगर भागात निलिमा गणेश कापसे वय 45 वर्ष वास्तव्यास असून कोंढाळे जिल्हा नागपूर येथील निलिमाचे वडील मुलगी निलिमा व नातू आयुष कापसे वय 21 वर्ष व मोठा नातू सौरभ कापसे यांना सतत फोन करत होते, पण तिघांकडून फोनवर प्रतिसाद मिळत नसल्याने निलिमा कापसेचे वडील मोर्शी येथे आले. ते घरी आले असता घराच्या दाराला कुलूप लागले होते, पण त्या ठिकाणी दुर्गंधी येत होती. त्यांनी याबाबतची माहिती तात्काळ मोर्शी पोलीस स्टेशनला दिली. मोर्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण वेरुळकर, पोलीस अंमलदार योगेश सांबारे व पंकज साबळे आणि विजय आगतकर यांनी घटनास्थळी जाऊन घराची पाहणी करून दाराचे कुलूप फोडले असता घरातून मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी येत होती. घटनास्थळी बंटी नागले यांनी स्वीपरला विजय दाभाडे व राहुल यांना बोलावून दिवाणपेटी बॉक्स उघडून पाहिले असता दिवाणपेटीमध्ये कुजलेल्या अवस्थेत निलिमा कापसे व आयुष कापसे या दोघांचा मृतदेह प्लास्टिक पन्नीत गुंडाळलेल्या अवस्थेत आढळून आला होता. पोलिसांनी सदर कुजलेला मृतदेह शवविच्छेदनासाठी शुक्रवारी रात्री 9:30च्या सुमारास उपजिल्हा रुग्णालय मोर्शी येथे पाठविण्यात आला होता. शनिवारी सकाळी कुजलेल्या मृतदेहावर शवविच्छेदन करण्यात आले होते. मोर्शी पोलिसांनी संशयित म्हणून सौरभ कापसे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास मोर्शी पोलीस करीत आहेत.